ब्रॉटयू बाय ग्लोबल सेंट अँजेलोज वेंचर फंडिंग खरं तर काल पाच वाजता प्रचार थांबला आणि आजपर्यंत ज्या काही निवडणुका आम्ही इतकी वर्ष पाहतो तुम्हीही पाहतात त्याच्यामध्ये निवडणुकीचा प्रचार पाच वाजता संपल्यानंतर दुसरा दिवस रिकामा आणि त्याच्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी मतदान हे आतापर्यंतच्या निवडणुकीची प्रथा ही आजपर्यंत होती या सरकारला काय हवंय याच्यासाठी म्हणून निवडणूक आयोग जे काही काम करते याच्यामध्ये काल त्यांनी एक नवीन नोटिफिकेशन काढलं की आज मतदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही पाच वाजेपर्यंत मतदारांना भेटू शकता ही नवीन प्रथा नवीन पद्धत कशी काय आली आणि कुठून आली ही काही कल्पना नाही आणि आजच कशी अचानक आली सा बेला कान होती, जी विधानसभेला का नव्हती जी लोकसभेला का नव्हती जी अगोदरच्या कुठच्याही निवडणुकांना का नव्हती ही आत्ता कान कशासाठी आली आणि त्याच्यात त्यांनी सांगितले की तुम्ही मतदारांना जाऊन भेटू शकता पण पत्रकं वाटू शकत नाही मग कदाचित पैसे वाटू शकता असं त्यांना म्हणायचं असेल ही मुळात मुभा मिळाली का दिली का आणि हा कायदा बदलला का हे नव्याने या सगळ्या गोष्टी ज्या आणल्या जात आहेत ह्या कशासाठी आणल्या जात आहेत ह्याच्यात अजून एक दुसरी गोष्ट आता त्यांनी एक काहीतरी पाडू नावाचं एक काहीतरी मश, मशीन आणलंय प्रिंटिंग ऑक्झुलरी डिस्प्ले युनिट हे कोणत्याही राजकीय पक्षाला सांगितलेलं नाही कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलं नाहीये मला असं वाटतं आता उद्धव ठाकरेंच्या पत्रावरती निवडणूक आयोगाला हे पत्र गेलेलं आहे की हे तुम्ही आम्हाला कधी दाखवलं नाही हे नवीन काय युनिट आणले तुम्ही हे लोकांनाही माहिती नाही जनतेलाही माहिती नाही आणि हे नव्याने तुम्ही आता हे त्या ईव्हीएम मशीनला लावणार आहात हे काय मशीन आहे ला का म्हणजे हे दाखवावं सांगावं इथपर्यंत पण गेलेलं नाहीये निवडणूक आयोग जे त्यांना हवंय करता ते करतायत ते वाघमारे ह्याच्यावरती उत्तर द्यायला तयार नाही आहेत अर्थात आताच्या सरकारने हा वाघ कधीच मारून टाकलाय त्याच्यामुळे त्यांच्याकडनं काही अपेक्षा नाहीये परंतु ही कोणती प्रथा आणि हे कोणत्या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावरती रोजच्या रोज हे कायदे बदलत आहेत हा काय प्रकार आहे मला असं वाटतं की पत्रकार म्हणून तुम्ही देखील ह्या गोष्टींचे प्रश्न त्यांना विचारले पाहिजेत जनतेने पण विचारले पाहिजेत की हा काय प्रकार सुरू आहे तो आणि सरकारला जी गोष्ट हवी आहे ती गोष्ट करून देण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग आहे का त्यांना ज्या काही सुविधा हव्या आहेत आता सरकारला त्याच्यासाठी म्हणून आता निवडणूक आयोग काम करते का हा आमचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे माझी आमच्या दोन्ही पक्षाच्या सर्वच इतर राजकीय पक्षांच्या माझ्या सर्व माझे सहकारी जे काम करणारे आमचे सगळे जे एवढे सहकारी आहेत शिवसैनिक आहेत महाराष्ट्र सैनिक आहेत या सगळ्यांना आम्हाला सांगायचे की सतर्क राहा की तुम्ही आपल्या विभागामध्ये आपल्या बुथवरती कोणकोणत्या गोष्टी चालू आहेत याच्यावरती तुमचं लक्ष असलं पाहिजे हे आत्ता जे सत्ताधारी पक्ष आहेत ह्यांचे है। जे उमेदवार जे लोकांकडे जात आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवा हे कुठे काय पैसे वाटत आहेत कारण आता अनेक रील्स ही आता बाहेर आलेली आहेत तुमच्या मार्फतही अनेक गोष्टी बाहेर आलेल्या आहेत की याच्यामध्ये कशाप्रकारे पैसे वाटले जात आहेत भारतीय जनता पक्षाच्या आणि शिंदेच्या त्या पॅम्पलेटच्या आतमध्ये पाच पाच हजार रुपये टाकून ते पैसे वाटले जात आहेत त्यातल्या आनंदाच्या अनेक काही गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये लोक नाकारतात पण आहेत ही पण एक आनंदाची गोष्ट आहे परंतु या सगळ्या गोष्टींसाठी हारलेली गोष्ट परत पुरात जिंकण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग सरकारला मदत करते हे आम्हाला हा आमचा निश्चित आरोप आहे निवडणूक आयोगावरती आणि मला असं वाटतं की जनतेने आणि शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षातल्या सर्व माझ्या आमच्या सहकारांना महाराष्ट्र सैनिकांनी आणि शिवसैनिकांनी सतर्क राहावं एवढंच फक्त सांगण्यासाठी आज तुमच्या समोर आलो तुम्ही कॅमेरामन जर गप्प बसलात तर बरं होईल निवडणूक प्रचारावर देता वारंवार विचारा पण या निवडणुकीला का ही गोष्ट विधानसभेला का नाही ही गोष्ट लोकसभेला का नाही आली या निवडणुकीला असं काय वाटलं की तो जुना नियम परत बाहेर काढावा ईव्हीएम पण जुनी ईव्हीएम पण जुनी आहेत आणि हे जे काय नवीन मशीन आणतायत त्याच्यावरती त्यांचं असं म्हणत की ती ईव्हीएमची मशीन जुनी झाली म्हणून आम्ही त्याला एक युनिट लावतोय इमर्जन्सी इमर्जन्सी वापरले इमर्जन्सी जी काय मशीन्स आहे ती आम्हाला कोणाला माहिती पण नाहीये तुम्हालाही माहिती नाहीये लोकांनाही माहिती नाहीये हे काय आहे ती मशीन्स म्हणजे काय प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि काय प्रकारच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहे मला असं वाटतं की ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेण्यासारखी आहे घेतली पाहिजे आणि आमच्या लोकांनी सतर्क राहावं एवढंच फक्त मला मला असं वाटतं ह्याचं उत्तर दिलं मी याच प्रश्नाचं उत्तर दिलं ना मी आत्ता मी परत त्याने हाच प्रश्न विचारला तेच तेच प्रश्न नका विचार नवीन काय सांगितलं अर्थातच ना अर्थातच ना हे कोटच मशीन आहे हे दिसतं कसं <coughs> यातनं काय होतं हे तुम्हाला राज... साधी गोष्ट आहे तर ईव्हीएमचं मशीन असतं तिथे तुम्ही त्या बुथ लोकांना बोलवता सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना बोलवता बटन डबाला सांगता त्याला सांगता की क्लिअर आहे बरोबर की नाही दाखवता की नाही हे आतापर्यंतची प्रथा आहे हे नवीन मशीन जे आले हे राजकीय पक्षांना दाखवावं असं पण नाही वाटलं याच्यामध्ये ह्याच्यामधे गडबड होणार नाही परत मतदानामध्ये ह्याची गॅरंटी कोणी घ्यायची इतकी बेबंदशाही चालू आहे आम्हाला आज असं वाटलं म्हणून आम्ही आज असं केलं असं ही कुठची लोकशाही चालू आहे ही, ही कोणत्या निवडणुका सुरू आहेत ठीक आहे मार्फत फक्त एवढंच सांगायचं होतं धन्यवाद